स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षातील स्वातंत्र्य दिन हा भारतीय इतिहासातील ऐतिहासिक दिन ठरणार आहे. या निमित्ताने माहूर नगर पंचायतीचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या कल्पनेतून सहाय्यक जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी, शहरातील तमाम माध्यमांच्या प्रतिनिधींना तिरंगा रंगाचे फेटे व रेशमी धाग्यांचे बँड भेट दिले. त्याचबरोबर शहरातील नागरिकांच्या व्हॉट्सअपवरील स्टेटस, डीपीवर तिरंगा झळकू लागला आहे. फेसबुक, इंस्टाग्राम याही सोशल माध्यमांवर स्वातंत्र्य दिनाचा अमृत महोत्सवी आनंद व्यक्त होऊ लागला असल्याने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आनंदाला उधाण आले आहे. चौदा ऑगस्ट रोजी येथील स्थानिक विश्रामगृहावर माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या हस्ते नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी आयोजित केलेल्या पत्रकारांचा सन्मान घेण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील तमाम माध्यमांच्या प्रतिनिधींना तिरंगा रंगाची पगडी भेट देण्यात आली. यावेळी बोलताना प्रदीप नाईक म्हणाले की हर घर तिरंगा मोहिमेला माहूर शहरात चांगलाच प्रतिसाद मिळाला असून प्रत्येक घरावर प्रत्येक घरावर तिरंगा फडकल्याने शहर तिरंगामय झाल्याचे दृश्य पाहावयास मिळते. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त नागरिकांमध्ये देशाभिमान जागृत करण्यासाठी घरोघरी तिरंगा अभियानात माहूर किनवट तालुक्यातील तमाम नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी नगराध्यक्ष फिरोज दोसानी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष मेघराज जाधव, माजी सभापती मारुती रेकुलवार, नगर परिषदेचे उपाध्यक्ष नाना लाड, शिवसेना शहर प्रमुख निर्धारी जाधव, मनोज कीर्तने, कुंदन राठोड, प्राध्यापक भगवान जोगदंड, उपसरपंच संतोष रेकुलवार, नगरसेवक प्रतिनिधी रणधीर पाटील, इरफान शेख, रफिक सौदागर, जीवन राठोड, देवी पेंटर, बाजीप्रभू, बालाजी पवार, शहराध्यक्ष अमित येवतीकर, माजी नगराध्यक्ष राजकुमार भोपे, इलियास बावाणी यांची उपस्थिती होती. पत्रकारांच्या वतीने ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे, विजय आमले, नंदकुमार जोशी, गजानन भारती, जयकुमार अडकिने यांनी माजी आमदार प्रदीप नाईक यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी शहरातील विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.